हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारच्या 2 वाजत आल्यात पार आणि सकाळपासून काही व्हिडिओज घेतला नाही. काम पण होतं जरा जास्तीच, कपडे धुवायची होती. तसे रोज कपडे धुवून टाकत असते रोजच्या रोज, पण तरी पण धुतली डबल बघा. तर का आताशिक माझं काम करून झालं आहे, धुणं भांडी सगळं झालं आहे, पसारे आवरून फक्त आता फरशी पुसायची राहिली बघा. आणि तसं माझं काल लय दुखत होतं बघा, पोट दुखत होतं, उचमळत होतं, त्याच्यामुळे मला लय त्रास होत होता. आणि मी आपली इरबळ झोपूनच होते, ह्यांनी पण होते पण बाहेर गेलते काल दिवसभर. आले तिकडनं थोडा थांबलं, खालच्या घरी गेले, कृष्णा ओम सगळे इथंच होती. तर तुम्हाला तर माहितीच आहे बघा, ह्यांनी परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता जाणार आहे म्हणून. तर ह्यांनी बघा खरं खरंच निघाल्या तर आम्हाला इथं ठेवून बघा. तर एकटंच निघाल्यात पुण्याला बघा, तिथं कामाला. जे तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये बघा, काम आहे असं करायचं ते करायचं हे करायचं काहीतरी. तर ह्यांनी खरंच निघालात. मी म्हणलं थोड्या दिवसाने जाऊयात, म्हणलं आम्हाला पण घेऊन जावा, आम्हाला एकटीला ठेवूनच चाललाय म्हणलं तुम्ही इथं. तर मला म्हणतात तो 2-3 महिने थांब इथं, मग तुला नेतो म्हणतात परत बघा. त्या दिवशी म्हणलं मी एकटाच जातो आता आणि तू इथंच थांब म्हणलं, पोरांची शाळा आहे बघ म्हणलं. आणि राधूचं पेपर आहेत त्याच्यामुळं नको म्हणतात आताच बघा. तर उद्या ह्यांनी खरं खरंच चालल्यात बघा, मला वाटलं मुद्दामच म्हणतात ह्यांनी. तर सगळे कपडे हे सगळे धुतले ह्यांची, त्याच्यामुळं व्हिडिओ बनायला पण उशीर झाला बघा. तर राधू पण रडत होती पप्पा जाणार आहेत म्हणून. आणि त्या दिवशी पण बघा 2-4 दिवस ह्यांनी घरी नव्हते बघा. मग ताई सगळी होती बघा, भाऊ ताई स्वीटी. आणि त्या दिवशी बघा ताई जायचे होते ना, तेव्हा आपण म्हणलं पण मी चाललो आहे प्रियंका गावाकडं बघा. आधी म्हणलं राशीनला, परत म्हणलं गावाकडं चाललो आहे, म्हणलं माझं थोडंसं काम आहे चाललं आहे. आणि गावाकडे गेलं तसंच एक रात्र तिथं राहिलं, तसंच परत पुण्याला गेलं बघा. 2, 3, 4 दिवस तिथं राहिले होते. मग परवा दिवशी आले, मला म्हणलं मी काम बघितलं आहे. तर जाताना काही सांगितलं नव्हतं बघा कशासाठी चालल्यात काय, फक्त म्हणलं होतं गावाकडं चाललं, काय सुद्धा सांगितलं नव्हतं. मग म्हणलं त्या दिवशी आल्या आल्या थोडासा आराम केला, यायला उशीर झाला होता बघा ह्यांना, संध्याकाळच्या 8, 8:30 वाजल्या होत्या. मग जेवण करूनच आलं, म्हणलं तुम्हाला काय खायचं आहे का स्वयंपाक बनवायला, तर नको म्हणलं. झोपलं झोपलं थोडा अर्धा तास आराम केला. मला म्हणलं कामाला मी जाणार आहे, काम बघितलं आहे म्हणलं. आणि राधू 6 वाजता झोपली होती बघा दिवस मावळताने. आणि परत नुकतीच 9-10 वाजता उठले, ह्यांनी बोलत होतं तेव्हा. मग ह्यांनी म्हणलं मी काम बघितलं आहे, तू इथंच थांब पोरांना घेऊन. आणि हे ऐकलं राधूने बघा, झोपेतच रडत होती. त्यांना वाटलं राधू झोपलीच आहे. मग त्याने सगळं ऐकलं झोपेत, असं आहे तसं आहे, असं कर तसं कर सगळं बघ, हां फक्त 2-3 महिने राहा, पोरांची शाळा होऊ दे म्हणलं आणि मग तुला नेतो म्हणलं. तर राधू डसा डसा रडायला लागली.
त्यांना वाटलं होतं राधू झोपलीच आहे, हिने काय ऐकलं नाही. पोरं झोपली होती, संध्याकाळच्या टाईम झालता बघा, म्हणून ह्यांनी सांगितलं. म्हणलं पोरांनी एकदा सांगितलं रडत्यान, पण जाताना तर कळणारच होतं ना. मग राधू वळवळ करायला लागले, ह्यांनी बघितलं. मग म्हणलं पोरगी जागेचं, तिला 2-3 हाका मारल्या आणि मग उठले बघा ते. तिला म्हणलं तुला जेवायचं का, तर नको म्हणले. मग सकाळच्या पारी म्हणायला लागली, मम्मी पप्पा जाणार आहेत का गं कामाला? तर म्हणलं नाही जायचं, तुला कोण म्हणलं? म्हणली मला माहिती, मी ऐकलं म्हणली. तसं मला अंदाज आलताच, राधू जागेच होती बघा. तिने ऐकलं होतं झोपेत ओम तर काय आईस्क्रीम खाऊन झोपला होता. आईस्क्रीम आणली होती ह्यांनी आता, आणि पूजा पिहू सगळे इथंच होती. मग परत पूजा पण थांबून थांबून गेले बघा. ओम तसाच झोपेत आईस्क्रीम खाल्लं आणि तसाच झोपला परत. आता पण दुर्गा बघा ह्यांच्या पुढं झोपली, ह्यांनी पण झोपल्यात. इतक्या दुर्गा खेळतच होती, ह्यांच्या पुढं गेली आणि लोळली तिथं पोटावर जाऊन झोपली बघा. तिला सवय ह्यांच्या पोटावर झोपायची. आणि ओम सारखं येतोय जातोय बाहेर, ये जा करतोय. दार उघडू नको म्हणलं तर उघडतंय, जातोय. एक तर जाऊच नको म्हणलं तर बाहेर, कारण दुर्गाला जाऊन डवसतोय आणि मग ती उठली की मोबाईल मागते, तर असं होतंय. म्हणून त्याला म्हणलं जाऊच नको तू बाहेर, तरी गेलाय. तर ह्यांनी म्हणलं राधूची परीक्षा पण आली, तिचा अभ्यास घे, तिचा पेपर होते मग बघू म्हणलं. तर बघ आता काय होतंय, काम करावंच लागन म्हणत्यात. फक्त 2-3 महिने म्हणलं, असं मी आठवड्यातनं म्हणलं 2 दिवस येत जाईन म्हणलं, शनिवार आणि रविवारनं येत जाईन म्हणलं बघा. त्यांना पण जावं वाटा नाही बाबा पोरांना सोडून, पण कामाची गरज आहे सध्या, म्हणून त्यांना पण जायची वेळ होती. त्यांच्या पण डोळ्यात पाणी होतं बघा त्या दिवशी, फक्त ह्यांनी दिसून दिलं नाही बघा. तर सगळं आता हे झालं. तर मला म्हणलं मी 2 आठवड्यातनं नाही तर 1 आठवड्यातनं येत जाईन, पोरांची गाठ घ्यायला फोन केलं की येत जाईन म्हणलं. मग त्यांनी जायचं जायचंच म्हणत होतं, त्याच्यामुळे मी पण काय मग परत काय म्हणलं नाही. ह्यांनी भाऊजींना पण सांगितलं वाटतं, रात्री तिकडल्याच घरी होतं आणि आम्हाला जेवायला पण नेलं. म्हणजे विषय असं झाला होता, ह्यांनी पुढे गेले ते भाऊजींना बोलायसाठी आणि लय वेळा 1-2 तास तिथंच होतं आणि मला पण घरात बसून बसून उचमळत होतं लय, म्हणून लय अडाणी होत होतं. पोराला घेऊन मी गेले तिकडं, तिकडल्या घरी सोडलं कृष्णाला. मला म्हणलं थांब, रस्त्यानं जाऊ नको, ये म्हणलं घरी. आणि मग मी तिथं घरात गेले, थांबले तिथं. तिथं मी पण 1 तासभर होते बघा. त्या मॅडम त्या बोलत होत्या, त्यांनी म्हणले चला आपण बाहेर जाऊयात. मी तिथं जाऊन बसलीच होती बाहेर बघा, तिथं पण लय अडाणी होत होतं. म्हणलं चल बाहेर जाऊ. मग त्या मॅडम, ह्यांचा एक मित्र होता आणि राणी आणि मी आणि राधू बघा, पोरं घरीच होती, पोरांना घरीच पार्सल आणलं होतं कारण गाडीवर जागा नव्हती. तर ह्यांनी बाहेर पण नेलं होतं परत जेवण कराय. त्याच्या आधी म्हणलं होतं भाऊजींकडे जायच्या आधी चल बाहेर नेतो फिरायला, तेवढंच बरं वाटेल म्हणलं. मग उरक म्हणलं आणि तसं म्हणलं आणि तिकडल्या घरी निघून गेलं बघा भाऊजींकडं. तिथंच त्यांचा लय वेळ गेला बोलत बोलत, तिथंच थोडंसं कामाचं बोलत होतं बघा, म्हणून तिथंच वेळ गेला. मग नाही गेलं बघा, कॅन्सल केलं. मला म्हणलं पोरांना मी संध्याकाळी घेऊन जातो म्हणलं गार्डनला. आणि राधू पण बघा आता नेमकीच तिकडल्या घरी गेली, तिचं ट्युशन आहे बघा 2 वाजता. आप्पा आले ते मगाशी आप्पांबरोबर गेली बघा तिकडल्या घरी. कशाला गेली काय माहीत, न सांगता मी कपडे धुत होते. मला व म्हणला राधा गेली, दिदी गेली म्हणले आप्पा संग. तर तिला पण फोन करून बोलवून घ्यावं लागेल, ट्युशनचं टाईम झाला आहे बघा. तर सामानात आणलेला मैदा हे घरात तसाच आहे आणि मग काहीतरी करावं म्हणलं. आता असं तसं काय इतकं थांबणार नाही, जायचं म्हणलं की जायचं, एकदा निर्णय घेतला की. तर म्हणलं ह्यांना थोडंसं काहीतरी खायला करावं, काय माहीत नाही नेतात का नाहीत बघा, करावं म्हणलं, नेलं तर नेलं. आणि ते मैदा पण भरपूर दिवस झाला आणून ठेवला आहे घरात, तर ते खराब व्हायच्या आधी त्याच्या चकल्या नाही तर शंकरपाळ्या करावं म्हणलं. आता फरशी पुसते आणि थोडंसं करते बघा. नेलं तर नेलं तेवढंच. तिथं पण खायचं काय माहिती नाही, एका टायमाचं आहे बघा आणि एका टायमाचं असं बाहेरनं म्हणत होतं. मग एवढं मला काय नक्की माहिती नाही, सांगत होतं बघा त्या दिवशी. तर चला आता दुर्गाला ह्यांनी पुढं घेतलं होतं, झोपली काय काय माहिती, बघते ती झोपली का, ह्यांच्या पोटात झोपते बघा, तिला सवयच आहे. ओम दार लावलंय, कुठं गेलं ओम? झोपली बघा दुर्गा इकडं झोपली काय तर झोपेला चालतं. तू काय करतो?
गिटार वाजवतो तू.
उतर खाली, चल तेल लाव डोक्याला, तेल नाही लावलं.
आणि मम्मी सुट्टी पॅन्ट घातली.
आणि इकडं बघा मगाशी ओम राधा दुर्गा भांडे कुंडे खेळत होते, खेळणी घेऊन काय काय घेतलंय काय माहिती. इथं आणखीन बॉक्समध्ये कापड हे केलं. तर असं तर घेते उरकून, थोडंसं करते काहीतरी, पोरांना पण होईल आणि ह्यांना पण होईल बघा. तर थोड्या वेळ सवय लागूस तर मला म्हणलं तुला त्रास होईल. काय करतोय?
हे
चला अभ्यास कर.
नाही.
का?
मोठं व्हायचं पहिलं, असं नाही होत मी.
चला अभ्यास कर, पाठी
आमच्या असंच आहे.
तर चला व्हिडिओ लय मोठा होता आहे, घेते थोडंसं काम आहे ते करून उरकून घेते बघा. दुर्गा पण झोपली आता आणि राजूला फोन करायला लागला पूजाला ये म्हणून, ट्युशनचा टाईम होत आला.
ट्युशनचा टाईम पण झालाय बघा, तिला बोलवते. 2 वाजले, मी तर मगाशी म्हणलं 2 वाजत आल्यात बघा, 2 वाजले असं काहीतरी म्हणलं होतं, पण आताशी 1:45 झालं तर माझ्याकडनं चुकलं बघा गडबडीत बोलताना.